नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, या यूट्यूब चॅनलवर आपण विविध स्पर्धा परीक्षेसंबंधीचे लेटेस्ट अपडेट्स घेतच असतो. त्याचबरोबर शिक्षक भरती संदर्भातील तुमच्या अडचणींचं सोल्युशन करण्याचा सुद्धा प्रयत्नही करीत असतो. या व्हिडिओमध्ये आपण गडचिरोली जिल्हा परिषद शिक्षक भरती यांची संभाव्य जाहिरात ही नेमकी कशी आहे, तिथे कोण अप्लाय करू शकणार आहेत याविषयीचं संपूर्ण विश्लेषण घेणार आहोत. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओतून तुम्हाला येणाऱ्या संभाव्य जाहिराती या कशा स्वरूपाच्या असतात आणि त्या कशा पद्धतीने अभ्यास करायच्या आणि तिथे फॉर्म भरायचा किंवा नाही भरायचा, पसंतीक्रम द्यायचा किंवा नाही द्यायचा हे ठरवण्याकरिता अत्यंत उपयुक्त ठरणारी माहिती ही कशी अभ्यासणार याची माहिती मिळेल. त्यामुळे तुमच्या अधिकाधिक विद्यार्थी मित्रांना ज्यांना अशी माहिती हवी आहे त्यांना हा व्हिडिओ शेअर करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब बटनच्या शेजारी असलेलं बेल बटन क्लिक करायला विसरू नका, कारण असेच अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला वेळच्या वेळी प्राप्त होतील. पहा विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती या संबंधीची जाहिरात आपल्याला येणार आहे. यामध्ये मग परत दिनांक तुम्हाला दिसेल. हा दिनांक संभाव्य जाहिरात आहे त्यामुळे इथे तसा दिसत आहे, परंतु जो आपला जाहीर झालेला दिनांक येईल नंतर तो तिथे दिसेल तुम्हाला. संस्थेचे नाव इकडे दिसेल. मग इथे संस्थेचे नाव आहे गडचिरोली जिल्हा परिषद. तुम्हाला या अगोदर सुद्धा सांगितलेलं होतं की जिल्हा परिषद असो किंवा स्थानिक हे जिल्हा परिषदेच्या नगरपालिका, महानगरपालिका असो किंवा खाजगी शाळा असो, त्यांना संस्थेचे नाव या स्वरूपातच लिहिलं जाणार आहे. तर इथे सुद्धा त्याच स्वरूपात हे लिहिलेलं आहे. संस्थेचे नाव गडचिरोली जिल्हा परिषद. त्यापुढे गडचिरोली जिल्हा परिषदच्या विविध शाळांमध्ये खालील नमूद केलेल्या पदांसाठी आवश्यक शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता यामध्ये पवित्र प्रणालीवर उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता संस्थेचे नाव सांगितलेलं आहे आणि त्यापुढे माहिती ही सांगितलेली आहे. शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता म्हटलेलं आहे. विषय आणि पदनिहाय रिक्त पदांचा तपशील इथे दिलेला आहे. तुम्हाला अशाच पद्धतीने अभ्यास करायचा आहे. यामध्ये माध्यम कोणतं आहे बघा, इथे मराठी माध्यमाच्या या जागा आहेत त्यासंबंधीची माहिती आहे. म्हणजेच ज्या विद्यार्थ्यांचा डी एड मराठी माध्यमातून झालेला आहे अगदी तेच उमेदवार इथे अप्लाय करू शकतात. तुम्ही इथे पाहू शकता अंडर ग्रॅज्युएट टीचर स्टँडर्ड एक ते चार आणि पाच, एक ते चार किंवा पाच, काही शाळा एक ते चारच्या असतात आणि काही शाळा एक ते पाचच्या असतात. त्यामुळे त्यानंतर कन्सोलिडेट पे दिलेला आहे, म्हणजे तुमचं जो पहिलं मानधन राहणार जो शिक्षक पदावर रुजू झाल्यानंतरचा तीन वर्षाकरिताचा तो सहा हजार रुपये राहणार एक ते चार किंवा एक ते पाच करिता. अनुदान प्रकार एडेड म्हटलेला आहे. तर इथे तुम्हाला म्हणजेच शासकीय पद्धतीचा आहे, म्हणजेच आपली जिल्हा परिषद आहे ही. त्यानंतर विषय ऑल सब्जेक्ट म्हटलेले आहेत, सगळे सब्जेक्ट तुम्हाला शिकवतात येतात, म्हणजेच प्रायमरीसाठी तर आहेच. त्यानंतर शिकवण्याचे माध्यम वगैरे काय म्हटलेलं नाही आहे इथे, पण हा मराठीच असणार आहे. आवश्यक शैक्षणिक पात्रता म्हटलेलं आहे हायर सेकंडरी. आवश्यक व्यावसायिक पात्रता म्हटलेलं आहे डिप्लोमा म्हणजेच डी एड. तर इथे तुम्ही समजून घेऊ शकता बी एडचे पण उमेदवार अप्लाय करू शकतात, परंतु जो नवीन जी आर आहे त्यामध्ये ब्रिज कोर्स हा त्यांचा कंप्लीट झालेला असला पाहिजे असं म्हटलेलं आहे. तर मग ब्रिज कोर्स इन सर्व्हिसच्या अगोदर कंप्लीट असणारे सध्या कोणी नसतीलच, म्हणजे नाहीच जवळपास. तर येथे तुम्ही पाहू शकता एकूण पदे एकशे पाच म्हटलेली आहेत. आता या पदांपैकी कोणत्या पदांची म्हणजे कोणत्या संवर्गानुसार जागा किती आहे हे अभ्यासण्याकरिता खालील तक्ता नीट लक्ष देऊन पहा. आरक्षणीय आहे रिक्त पदांचा तपशील म्हटलेला आहे. यामध्ये मग तुम्हाला प्रवर्ग, महिला, माजी सैनिक, अंशकालीन, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, खेळाडू, अनाथ. बघा तुम्हाला मी अगोदरही सांगितलेलं आहे की समांतर आरक्षणाची पदे कशा पद्धतीने भरली जातात या स्वरूपाची. तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर तो पाहून घ्या. तुम्हाला शासन निर्णय संबंधी माहितीच्या व्हिडिओमध्ये सगळी माहिती मिळून जाईल. समांतर आरक्षण व्यतिरिक्त उर्वरित पदे आणि एकूण पहा. आता अनुसूचित जातीकरिता असलेलं पद बघा, समांतर आरक्षण व्यतिरिक्त उर्वरित पद म्हणजेच हे सर्वसाधारण पद आहे, जेथे पुरुष उमेदवार आणि महिला उमेदवार अनुसूचित जातीचे दोघेही अप्लाय करू शकतात. आता त्याच्या पुढचं आहे अनुसूचित जमाती, तिथे कुठेच जागा नाही आहे. त्यानंतर अनुसूचित जमाती पेसा, तर पेसामध्ये महिला, ज्या महिला अनुसूचित जमातीमध्ये येतात आणि पेसा क्षेत्रातील आहेत त्यांनी पेसा क्षेत्राचं त्यांच्याकडे सर्टिफिकेट असलं पाहिजे. आणि जेव्हा फॉर्म अप्लाय केला आहे पवित्र पोर्टलवर तेव्हा पेसा म्हणून ऑप्शन क्लिक केलेलं पाहिजे आणि महिला हा ऑप्शन हॉरिझॉन्टलमध्ये क्लिक केलेला असलं पाहिजे. अशा प्रकारची गो गोष्टी त्यांच्याकडे असलं पाहिजेत. आणि समांतर आरक्षणाव्यतिरिक्त उर्वरित पदे म्हणजे अनुसूचित जमातीकरिता एकोणतीस आहेत, म्हणजेच सर्वसाधारण उमेदवार जो अनुसूचित जमातीचा आहे आणि पेसा क्षेत्रातील आहे म्हणजे पुरुष उमेदवार आणि महिला उमेदवार दोघंही एकोणतीस या पदावर अप्लाय करू शकतात. एकूण एकशे एक्केचाळीस पदांची ही त्यांच्यासाठी रिक्त जागा आहेत. त्यानंतर विजा अ बघा, विजा अ साठी महिलांसाठी चार जागा आहेत. ज्या महिला विजा अ कॅटेगरीमध्ये येतात ते इथे अप्लाय करू शकतात. आणि माजी सैनिक दोन म्हटलेलं आहे, ज्या माजी सैनिक म्हणून ज्यांनी ऑप्शन क्लिक केलेलं आहे त्यांच्याकरिता दोन जागा आहेत. आणि अंशकालीनमध्ये एक जागा आहे, तो अंशकालीनचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. प्रकल्पग्रस्त एक जागा आहे विजा अ मध्ये आणि खेळाडू म्हणून एक जागा आहे, ज्यांच्याकडे खेळाडूचं सर्टिफिकेट आहे गॅजेटेड त्यांच्याकरिता. तर असे मिळून आणि सर्वसाधारणकरिता चार जागा आहेत. तर सर्वसाधारणमध्ये हे सगळेच जण जे समांतरमध्ये आलेले आहेत ते सगळे अप्लाय करू शकतात विजा अचे, म्हणजेच महिला म्हणा, खेळाडू म्हणा, अपंग, प्रकल्पग्रस्त वगैरे, आणि एकूण तेरा जागा आहेत. त्यानंतर भजब आले. भजबमध्ये एकच जागा आहे जी आहे समांतर आरक्षण व्यतिरिक्त उर्वरित जागा, आणि मग जे तिथे महिला पण अप्लाय करू शकतात आणि हे सगळे कॅटेगरी म्हणजेच आरक्षणमध्ये ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांनी पण भजबमध्ये. त्यानंतर पुढचं पहा भजक. भजक म्हट मध्ये म्हटलेलं आहे चार महिलांसाठी जागा आहेत, मग तिथे महिलाच अप्लाय करू शकतात भजकच्या. आणि पुढे दोन जागा म्हटलेल्या आहेत, एक जागा आणि पुढे एक जागा. पहा इथे जे तुमच्या म्हटलेलं आहे म्हणजे दोन जागा माजी सैनिकासाठी म्हटलेलं आहे, अंशकालीनसाठी एक जागा, प्रकल्पग्रस्तासाठी एक जागा म्हटलेलं आहे आणि खेळाडूसाठी एक जागा, आणि पुढे समांतर आरक्षण व्यतिरिक्त उर्वरित पदे चार म्हटलेले आहेत. तर त्या अनुषंगानं म्हणजे इथे समांतर आरक्षण नसलेली पदे असल्यामुळे भजकच्या इथे जे सर्वसाधारण पुरुष उमेदवार आणि महिला ज्यांनी इकडे ऑप्शन सिलेक्ट केलेला आहे म्हणजे भजकच्या, ते सगळे इथे ला पात्र ठरतात. म्हणजे भजकचे सगळे जे आहेत ते इथे पात्र ठरतात चारसाठी, आणि एकूण तेरा जागा आहेत त्यांच्या. भजडच्या असंच मग परत महिला असलेल्या एक ज्यांचं सर्ट ज्यांनी नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट काढले हॉरिझॉन्टलमध्ये यस केलेलं आहे त्यांनी. मग आपण विमाप्रचं बघूया. विमाप्रचे दोन महिला आणि माजी सैनिकाकरिता एक जागा, अंशकालीनकरिता एक जागा इथे ते अप्लाय करू शकतात. आणि समांतर आरक्षण व्यतिरिक्त म्हणजे सर्वसाधारण दोन जागा आहेत, एकूण सहा जागांसाठी पदभरती आहे. मग इमावसाठी महिलासाठी आठ जागा आहेत, ज्या महिला इमावमध्ये येतात त्यांच्याकरिता आठ जागा आहेत गडचिरोलीमध्ये, माजी सैनिकाकरिता चार जागा, आणि इथे तुम्ही पाहू शकता माजी सैनिकाकरिता चार जागा आणि अंशकालीनकरिता तीन जागा आणि प्रकल्पग्रस्तकरिता एक, भूकंपग्रस्तकरिता एक, खेळाडूकरिता एक आहे आणि सर्वसाधारण म्हणजे समांतर आरक्षणाव्यतिरिक्त दहा जागा आहेत जे इथे अप्लाय करू शकतात आणि एकूण अठ्ठावीस जागा आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, इथे जर तुम्हाला काही कन्फ्युजन असेल की महिला आरक्षण, माजी सैनिक, अंशकालीन, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त वगैरे, तर याविषयीचे आपल्याकडे ऑलरेडी आपण जे शासकीय नोकरीसाठी आवश्यक कागदपत्रे, लागणारी आवश्यक कागदपत्रे ही पूर्ण प्लेलिस्ट बनवलेली आहे. त्यामध्ये या कोणत्या पदा म्हणजे तुम्हाला कोणत्याही समांतर आरक्षण तुम्ही निवडलेलं असेल त्यासाठी कोणते तुमच्याकडे सर्टिफिकेट असले पाहिजे, ते काढण्याची प्रोसिजर कशी आहे, सगळी माहिती आपण ऑलरेडी दिलेली आहे, ती तुम्ही तिथून पाहू शकता. त्यानंतर E S E B C इथे तुम्ही पाहू शकता, इथे कोणतीच जागा दिसत नाही आहे, झिरो दिलेला आहे. ई डब्ल्यू एससाठी पण झिरो, पूर्ण शून्य आहे प्रत्येक ठिकाणी. त्यानंतर खुल्यासाठी पण पूर्ण शून्य आहे प्रत्येक ठिकाणी.
यांच्यासाठी. त्यानंतर दिव्यांगसाठी दिलेलं आहे. बरेच उमेदवारांनी हा पण प्रश्न विचारला की आम्हाला काही जागा आहेत का, तर त्यांच्या पण असा सेपरेट कॉलम येईल. यामध्ये दिव्यांग, अस्थिव्यंग एक जागा दिलेली आहे, कर्णबधीरकरिता एक जागा दिलेली आहे आणि अंशतः अंधकरिता एक जागा आहे. तर एकूण ज्या दिव्यांग कॅटेगरीमध्ये तीन जागा दिलेल्या आहेत. आता अशा विद्यार्थी मित्रांना कृपया तुम्ही हे माहिती शेअर करा, कारण त्यांना हे अत्यंत गरजेचे आहे. त्यानंतर एकूण महिला ज्या आहेत एकूण जागा ह्या एकतीस भरल्या जाणार आहेत. आणि त्यानंतर माजी सैनिकाच्या नऊ जागा, अंशकालीनकरिता सहा, प्रकल्पग्रस्ताकरिता तीन, भूकंपग्रस्ताकरिता एक आणि खेळाडूकरिता तीन आणि अनाथाकरिता शून्य. तर समांतर आरक्षण उर्वरित म्हणजे त्याच्या व व्यतिरिक्त असलेली पदे बावन्न भरली जाणार आहेत. आणि टोटल जी आपण वर जाहिरातीमध्ये पाहिले की एकूण एकशे पाच पदे भरली जाणार आहेत गडचिरोली जिल्हा परिषदेची, त्याबद्दलची विस्तृत माहिती आपण घेतलेली आहे. त्यानंतर पाहू शकता विद्यार्थी मित्रांनो, काही महत्त्वपूर्ण सर्वसाधारण सूचना आहेत ज्या तुम्हाला फॉर्म भरण्याच्या अगोदर माहीत असणं गरजेचं आहे. आपण त्या पण सांगितलेल्या आहेत, परंतु थोड्याशा माहितीकरिता तुम्हाला ही माहिती रिवाईज होईल. अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी टेटमध्ये दिलेल्या ज्यांनी पवित्र प्रणालीवर वैयक्तिक माहिती प्रोफाईल स्वप्रमाणित केलेली आहे, म्हणजेच काय तर तुमचे सर्टिफाईड असलेल्या ज्या तुमच्या अर्ज आहेत तेच उमेदवार, सर्टिफाईड असलेलेच उमेदवार जाहिरातीकरिता अर्ज करू शकणार आहेत. त्यामध्ये इच्छुक व अर्हता धारण करणारे उमेदवार जाहिरातीच्या अनुषंगाने पदासाठी पसंतीक्रम नमूद करून पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करणार आहेत. आपल्या सगळ्याला माहीत आहे की अकरा मार्चपासून आपल्याला पसंतीक्रम देण्याकरिता सगळ्या सुविधा उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. आणि विद्यार्थी मित्रांनो, त्यांनासुद्धा ही माहिती आहे की या ज्या जाहिराती आहेत या सगळ्या वर्तमानपत्रात यायला सुरुवात होणार आहे दोन मार्चपासून, तर त्या सगळ्या तुम्हाला अभ्यास करून ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर पसंतीक्रमकरिता किती कालावधी देतील त्यावर सुद्धा डिपेंडेंट आहे, परंतु तुम्हाला सगळ्या गोष्टी ह्या व्यवस्थित आणि वेळेमध्ये व्यवस्थितरित्या न घाई गडबड करता पूर्ण करायच्या आहेत. इयत्ता पहिली ते पाचवीकरिता आणि सहावी ते आठवी या पदासाठी अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी टेट आणि टी ई टी. बघा, तुम्हाला बऱ्याच उमेदवारांनी हा पण प्रश्न विचारलेला होता की नवीन जी आरमध्ये टी ई टीचा उल्लेख नाही आहे, तर मग आम्हाला पात्र ठरतो का, आम्ही टी ई टी नाही दिलेली आहे तरी. तर इथे तुम्हाला हा मुद्दा क्लिअर होईल. टेट परीक्षेपूर्वी टी ई टी परीक्षा उत्तीर्ण असणं गरजेचं आहे, तरच तुम्ही इकडे अप्लाय करू शकता. म्हणजे पहिली ते पाचवी आणि सहावी ते आठवीकरिता इथे टी ई टी म्हटलेलं आहे फक्त, परंतु इथे सी टी ई टीसुद्धा लागू होते. इयत्ता नववी ते दहावी आणि अकरावी ते बारावी पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी टेट एक्झाम दिलेली गरजेची आहे. ठीक आहे, तर टेट एक्झाम ज्यांनी दिलेली आहे नववी ते दहावीकरिता आणि अकरावी ते बारावीकरिता अप्लाय करू शकतात. आणि शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता, विषय, वयोमर्यादा, आरक्षण, अन्य पात्रता व आवश्यक कागदपत्र इत्यादीसाठी सर्वसाधारण सूचना तपशिलासह संकेतस्थळावर पवित्र प्रणालीमध्ये उमेदवारांसाठी सर्वसाधारण सूचना या शीर्षकाखाली उपलब्ध आहेत.
सदर सूचना व सूचनामध्ये नमूद आवश्यक शासन निर्णय यांचे अवलोकन करून स्वतःची खात्री करूनच अर्ज करावेत. पहा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला मी अगोदरसुद्धा सांगितलेलं आहे की आता ह्या टाईममध्ये तुमची दिशाभूल होण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे. विविध ठिकाणी माहिती घेऊन तुम्ही कन्फ्यूज होऊन वेगवेगळ्या प्रकारचे बरेच कमेंटमध्ये सुद्धा विचारतात की ह्या व्हिडिओत हे सांगितले, त्या व्हिडिओत ते सांगितले, आता आम्ही काय करायचं. तर सरळ सरळ तुमचं एकच म्हणणं आहे की तुम्ही स्वतः उमेदवारांसाठी सर्वसाधारण सूचना या शीर्षकाखाली सगळ्या माहिती दिलेली असते, तिथे जायचं, सदर सूचना पूर्ण वाचायच्या, त्या सूचनामध्ये आवश्यक शासन निर्णय कोणकोणते दिलेले आहेत त्याचं पूर्ण अवलोकन करायचं आणि मग ते अवलोकन करून तुम्हाला काय वाटतं त्या अनुषंगाने स्वतःची खात्री करूनच अर्ज भरायचे. इतर ठिकाणी विचारत परत माहिती त्यांच्याकडून घेत परत भरू असं विचार न करता स्वतः स्वतःच्या बाबींचं सगळं अवलोकन करून स्वतःच्या वैयक्तिक इच्छाशक्तीवर आणि आपल्या कल्पना जे आपण फॉर्म भरणार आहोत त्याकरिता आवश्यक जो ढाचा आहे तो तयार करण्यासाठी स्वतः तुम्ही तयार करा आणि त्यानुसारच अप्लाय करा पसंतीक्रम, जेणेकरून तुम्हाला भविष्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या अडचणींना सामोरं जावं लागू नये या अनुषंगाने. धन्यवाद.